Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
rajendra Hagwane आणि sushil hagwane आठवडाभर कुठे लपले होते? हगवणे बापलेक पोलिसांना कसा देत होते गुंगारा? वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर सासरा rajendra hagwane आणि दीर sushil hagwane फरार होते. तब्बल आठवडाभर हगवणे बापलेक पोलिसांना गुंगारा देत होते. काल पुण्यातील स्वारगेटमध्ये दोघांनाही अटक करण्यात आली. मात्र त्याआधी ते पुण्यातून इतर जिल्ह्यातही फिरत होते अशी माहिती समोर आली. सातारा जिल्ह्यातील पुसेगावमध्येही हगवणे बापलेक जाऊन आल्याची माहिती मिळते. सुशील हगवणेला राहा म्हणून विनंती केली असता राहिले नाहीत, ते घाबरलेले होते अशी माहिती राहुल जाधव यांनी दिली आहे.
sushil hagwane यांची माझी 1.5-2 वर्षापासून ओळख आहे. त्यांचा बैल माझ्याजवळ सांभाळायला असतो शर्यतीचा. त्या बैलाच्या संदर्भातून त्यांचं येणं जाणं महिन्यातून 1-2 राऊंड होत होते माझ्याकडे. त्या घटने 19 तारखेला ते इथं आले, 4-4:30च्या दरम्यान 15-20 मिनटं थांबले. त्यांना मी विनंती केली मैदानात दुसऱ्या दिवशी थांबूया, मुक्काम करा, तर ते ना जरा घाबरलेल्या अवस्थेत होते आणि निघून गेले इथून.
तुमची ओळख किती वर्षापासून होती आणि नेमकी ओळख कोणाबरोबर होती?
sushil hagwane यांची माझी ओळख होती. 1.5 ते 2 वर्ष झाले माझ्या ओळखीला साधारण.
मग ते इथं मुक्कामी नव्हते असं सगळीकडे सांगितलं जातं, मुक्कामी होते.
नाही, मुक्कामी मी त्यांना विनंती केली थांबा, पण इथं सोय नसल्यामुळं आणि ते जरा घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळे ते निघून गेले इथून. मला काय त्यावेळेस जाणवलं नाही काय झालं काय, पण ते म्हणले हाय मी सकाळी येईन आणि निघून गेले इथून.
प्रकरण एवढं गाजत होतं आणि तुम्हाला माहिती नाही?
नाही, आम्हाला 20 तारखेला सकाळी लगेच कळालं मोबाईलवर त्याच्यावरती, पण 19 पर्यंत आम्हाला काहीच कल्पना नव्हती आम्हाला.
काय इथे एक 4-4:30 वाजता आले होते. मी आंबा वगैरे उतरत होतो, रानात आले, 10-15 मिनिट थांबले, इथून थांबून ते निघून गेले परत. काय कुठे गेले काय आपल्याला काय तपास नाही त्यांचा.
त्यांनी मुक्काम केलेला होता असं समजतं?
काय नाही, मुक्काम नव्हता, काय नव्हता इथं. ही शेड आहे पण काही इथं मुक्काम करायची काय जागा नाही, पण इथं काय थांबले नाही, ते 10-15 मिनिट थांबले, इथून ते निघून गेलेत. बाकी काय आपल्याला कुठे गेले काय त्यांचा काय बाबा काय झालं काय आपल्याला माहीत नव्हतं अजिबात.
तुमची आणि त्यांची ओळख कशी?
हे आमचं चुलत भाऊ आहे बापू जाधव म्हणून, त्यांच्याकडे बैल असतात, त्याच्या म्हणून आमची ओळख होती, पण एवढी काय ओळख नव्हती आमची. अड्ड्याचा असं आपली ओळख होती.
हगवणे बापलेक पोलिसांना गुंगार देण्यासाठी मुक्कामाऐवजी कायम फिरत राहिले अशी चर्चा आहे. पुसेगावमधील ग्रामस्थांनीही हगवणे बापलेक आणि लगेच गेले अशी माहिती दिली आहे. त्यामुळे आता वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपींना कोण कोण मदत करत होतं याचा शोध पोलिसांनी घेण्याची गरज आहे. साताऱ्याहून इम्तियाज मुजावरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.